शिवसेनेची हिंदुत्वाची भूमिका ही व्यापक आहे, बाकीच्या धर्मांचा आदर करणारी आहे. शिवसेनेचे हिंदुत्व कुणी आम्हाला शिकवण्याची आवश्यकता नाही. शिवसेनेचे हिंदुत्व संपूर्ण जगाला माहीत आहे, सांगायची वेळ येऊ देऊ नका, असा टोला आमदार अंबादास दानवे यांनी शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांना लगावला आहे.
मी पाहिलेला नाही हा व्हिडिओ. शिवसेनेच्या हिंदुत्वाविषयक कोणाच्या सर्टिफिकेटची शिवसेनेला गरज नाही आहे. आणि जर कोणी एखाद्या धर्माचा आदर केला तर त्यात आपल्या धर्माचा अपमान होतो असा काही हिंदुत्वाचा एवढा संकुचित विचारसरणी हिंदुत्वाची नाही आहे. हिंदुत्वाची भूमिका ही व्यापक आहे. ही सातत्यानं प्रबोधनकार ठाकरे जे असतील, शिवसेना प्रमुख असतील, उद्धवजी असतील, सांगत आले की आमची हिंदुत्वाची भूमिका व्यापक आहे, बाकी धर्माचा आदर करणारी आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा आदर करणारी भूमिका असेल तर ते काही हिंदुत्वाची प्रतारणा थोडी होऊ शकते. शिवसेनेचं हिंदुत्व मला असं वाटतं कोणी शिवसेनेला शिकवण्याची आवश्यकता नाही. शिवसेनेचं हिंदुत्व या देशाने काय जगाने पाहिलेलं आहे, अनेक वेळेस बघितलेलं आहे. म्हणून त्या वेळा सांगण्याची वेळ तुम्ही आणू नका. शिवसेनेच्या हिंदुत्वाला कोणत्याही प्रकारचं आव्हान देण्याची आवश्यकता नाही.